आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि या ठिकाणी आता राजीव साहेबांनी सांगितलं की तुमच्या या ज्योती कांबळे जे तालुका पंचायतला आहे, त्या निवडून आल्या की त्या नक्की सभापती होतील अशा पद्धतीची खात्री आहे. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, एखाद्या लग्नात तुम्ही गेला आणि तिथं जेवायला बसला, वाढपी तुमचा जर असेल तर एक जिलेबीच्या ऐवजी चार जिलेबी देतोय, तसं तुमचा वाढपी तिथं गेला तर तुम्हाला इथं भरपूर अनुदान मिळवून देऊन तुमच्या गावाचं काम करायला लागतील, एवढं मी खात्रीनं या ठिकाणी सांगतो. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की दोन्ही रिक्षा या ठिकाणी दोन्ही रिक्षा आहेत.
मी बैठकीच्या तयारीने आलो होतो, पण बैठकीचं रूपांतर मेळाव्यात झालेलं आहे. ही आहे कोथळीची ताकद. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुमार चौगले, मंचावर उपस्थित असणारे महाविकास आघाडी
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.